घरात दोडकं आलं की सगळ्यांचे चेहरे वाकडे होतात, पण खरं सांगायचं तर दोडकं हे चविष्ट आणि आरोग्यासाठी सुपरफूड आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी दोडक्याची भाजी जी खाल्ल्यानंतर तुम्ही म्हणाल वा, दोडकं असं पण चविष्ट लागू शकतं. त्यासाठी सर्वात पहिले हरभऱ्याची डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. तर इथे मी अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. हिला दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर हिला वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपण भिजत ठेवणार आहे, म्हणजे डाळ ही भिजल्यानंतर लवकर शिजेल भाजीमध्ये. तर बघा आता इथे मी गिलके सॉरी इथे मी आता दोडके केले आहे. सर्वात पहिले त्याची निवड कशी करायची ते सांगते आहे. तर ते ताजे असावे, हिरवेगार असावे आणि वजनाला हलके असले म्हणजे दोडक्यांची निवड करायची. मग दोन्ही टोकं कापून त्याची सर्व साल काढायची आहे आपल्याला. साल काढताना जाडसर न काढता फक्त वरचा पातळ थर करायचा बरं का, कारण सालाखालील जे पौष्टिक घटक असतात ते आपल्याला मिळाले पाहिजे. एक छोटा तुकडा चाखून बघा जेव्हा आपण कापत असतो तेव्हा, जर तो कडसर लागला तर त्याची भाजी करू नका, कारण ती भाजी कडसर लागते, त्याची चविष्ट लागत नाही. आणि हो, ही साल आपण फेकून द्यायची नाही आहे, तर ती किसून थालीपीठ किंवा पराठ्यामध्ये टाकली तर भाजी अजून पौष्टिक लागते बरं का. तर बघा आता आपल्याला साड करायची मी तुम्हाला प्रोसेस तर सांगितलं आहे. तर व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मी बटाटे कटरने साल काढते आहे सर्व दोडक्यांची, अगदी त्याप्रमाणेच आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर बघा आता सर्व दोडक्यांची साल काढून झालेली आहे. तर आपण दोडक्याचा मागचा आणि पुढचा भाग कापून टाकायचा आहे. आता उरलेला भाग मध्ये मध्ये म्हणजेच दोन किंवा तीन तुकड्यामध्ये कापून घ्यायचा आहे, म्हणजे तो आपल्याला चिरताना हाताळायला सोपं जाईल बघा. आता प्रत्येक तुकडा उभा करून त्याचे लांबट पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहे. हे स्लाइस एकत्र करून म्हणजे तुम्ही चौकोनी तुकड्यामध्ये देखील कापू शकतात बघा. भाजीसाठी दोडके फार बारीकही कापू नका आणि एकदम जाड तुकडेही ठेवू नका, कारण ते शिजायला लवकर शिजत नाही. मग मध्यम मध्यम आकारामध्ये चिरले म्हणजे भा भाजी अगदी छान लागते आणि लवकरही शिजते बघा. तर एक सांगायचं राहिलं मंडळी, सर्वात आधी महत्त्वाची टिप्स आहे ती भाजी आणल्यानंतर बऱ्याच दिवसांनी जर तुम्ही गिलके किंवा दोडके करत असाल तर हात लावून जरा चेक करा. जर पोकळ लागत असली तर त्याची भाजी बनवू नका, कारण तशात गिलक्यांची आणि दोडक्यांची भाजी ही चविष्ट लागत नाही. तर बघा आता आपण इथे सर्वात पहिले दोडके कापून झालेले आहे, तर वाटण करूया. तर वाटण करण्यासाठी मी इथे शेंगदाणे घ्यायचे आहे, पण माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट असल्यामुळे मी डायरेक्ट कूटच वापरते आहे. त्यानंतर किसलेलं खोबरं लागणार आहे, खूप सारा लसूण, आलं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या.
कोथिंबीर, हळद आणि जिरं घालायचं आहे. आता हे मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. जर वाटलं जाणार नाही तर थोडं पाणी ॲड करा, म्हणजे लवकर वाटलं जाईल बघा. तर आता इथे सर्व पूर्वतयारी झालेली असल्यामुळे आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. तेल घालूया. तेल गरम झालं की त्यात जिरं घालूया. तर बघा जिरं अगदी मस्त तडतडतं आहे. तर आता आपण यात हिंग, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालून मस्त फोडणी देऊया. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे बरं का. कांदा छान परतला की त्यात हळद, लाल तिखट, किचन किंग मसाला, धने पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित परतून घेऊ. बघा कांदा लसूण चटणी तर घालायची राहूनच गेली, तर ही देखील घालून घेऊ आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता यात आपण आधी वाटलेला शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा मसाला टाकून घेऊया. पुन्हा काही मिनटं परतून घेऊ बघा, म्हणजे मसाल्याला छान तेलही सुटेल आणि त्यांचा फ्लेवरही छान येईल. कारण मसाले जर कच्चे राहिले तर त्यांचा फ्लेवर येत नाही. नंतर थोडं पाणी घालायचं आहे. तर मी इथे कोमट पाणी घातलेलं आहे. हे पाणी घालून आता व्यवस्थित सर्व मसाले आपण शिजू देऊ. अगदी तेल सुटायला लागेल तोपर्यंत आपल्याला परतत राहायचे आहे. त्यानंतर चिरलेले दोडके घालायचे आणि जी भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे ती व्यवस्थित घालून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया आणि झाकण ठेवून दोडकं वाफेपर्यंत आपण वाफेवर शिजून घेऊ. दोडक्यातून पाणी सुटतं त्यामुळे मध्ये मध्ये हलवत राहायचे बरं का, म्हणजे कढईच्या तळाला देखील ती चिकटणार नाही. बघा थोड्या वेळाने आता यात कोमट पाणी घालून पुन्हा झाकण ठेवून भाजी अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. आता ही भाजी तयार होते आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अगदी डाळही मऊ शिजेल आणि आपले दोडकेही मस्त मऊ शिजतील. तर अशी ही चविष्ट, पौष्टिक आणि अगदी घरगुती दोडक्यांची शेंगदाण्याच्या वाटणाची भाजी तयार आहे. आपल्या दैनिक जीवनात ही भाजी जरूर समाविष्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.